अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला होता. या अपघातग्रस्त विमानाचे अस्ताव्यस्त पडलेले सर्व भाग आता जमा करण्यात आलेत. विमानाचा अर्धवट जळालेला एक भाग एका मालवाहतूक ट्रकमध्ये भरण्यात आलाय. याशिवाय इतरही विमानाचे जळलेले अवशेष एकत्र करण्यात आले असून अपघात स्थळावरून ते आता बाजूला करण्यात आलेत. केंद्रीय अर्थसंकल्पावर IMC Chambers of Commerce and इंडस्ट्रीच्या उपसंचालक शीतल कार्लो यांनी प्रतिक्रिया दिली. आज सादर करण्यात आलेलं बजेट हे अत्यंत संतुलित असून वित्तीय तूट नियंत्रणात ठेवण्यात आले. हे बजेट एक बॅलन्स्ड बजेट आहे. महिला, युवक, कौशल्य विकास, उद्योजक आणि पर्यटन क्षेत्रावर विशेष लक्ष देण्यात आले. सर्वसामान्यांसाठी रोजगाराच्या संधी वाढवण्यावर तसंच वैद्यकीय सुविधा स्वस्त करण्यावर भर देण्यात आलाय. रुग्णालय सेवा तसंच कॅन्सर आणि मधुमेहावरील औषधही स्वस्त होत आहेत. एकूणच हा अर्थसंकल्प अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनातून मांडण्यात आलाय, असं त्या म्हणाल्या.
मॅम, काय सांगाल आहात? आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ओव्हरऑल बजेट जे आहे ते सादर केला गेलं आहे देशासाठी, काय सांगणार ओव्हरऑल?
हे ओव्हरऑल बजेट तुम्ही बघणार तर खूपच बॅलन्स्ड बजेट आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, fiscal deficit. Fiscal deficit maintain केलं आहे, ते प्रॉमिस ठेवलं आहे. इनफॅक्ट थोडं कमी झालं आहे. 2027मध्ये आणखी थोडी कमी होणार आणि खूप खूप फुल तुम्ही बघणार तर बॅलन्स्ड बजेट आहे. युवावर, महिलांवर, स्किलिंगवर, उद्योगपतीवर, टुरिझमवर, इन्फ्रास्ट्रक्चरवर सगळं व्यवस्थित ध्यान दिलं आहे.
सर्वसामान्यांसाठी काय भेटणार आहे त्या बजेटमध्ये?
सर्वसामान्यमध्ये खूपच तुम्ही पॉझिटिव्हली बघणार तर त्यांनी जॉब अपॉर्च्युनिटीज, हेल्थ केअर, आमचे जे फार्मर्स आहेत, ते आमचे युवा आहेत, त्यांच्यासाठी सगळं त्यांनी अपॉर्च्युनिटीज उघडले.
प्रायमरी सेक्टरमध्ये बघितलं ते देशासाठी खूप महत्त्वाचे असते. यावेळीस त्यांच्यासाठी काही नियोजन स्कीम्स किंवा टेक्नॉलॉजी किंवा नवीन टूल्स जे आहेत ते इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहेत का?
ऑफकोर्स, हेच प्रोग्रेसिव्ह आउटलुक आहेत भारत सरकारच्या. AI, digitalisation, content creation युवांसाठी, डिझाईन, टुरिझम, डिफेन्स सगळं त्यांनी AI आणि सस्टेनेबिलिटी वर विशेष ध्यान दिलं आहे.
AIIM सारखं 3 विशेष नवीन हॉस्पिटलसुद्धा उभारण्यात येणार आहेत, असंही सुद्धा उल्लेख केलं गेलं आहे बजेटमध्ये. काय सांगा?
हो, फक्त हॉस्पिटल्स नाहीत, कॅन्सर केअर आणि विचित्र मेडिकल जे इक्विपमेंट्स आहेत, मेडिसिन्स आहेत, त्याचे पण इम्पोर्ट कस्टम ड्युटीला एक्झाम दिलं आहेत आणि वेगळ्या क्षेत्रात हेल्थ केअरला खूपच ध्यान दिलं आहे, मेंटल हेल्थ केअरला आणि हॉस्पिटल्स उघडायला विशेष ध्यान दिलं आहे.
कनेक्टिव्हिटीवर जर बघितलंच तर हाय स्पीड रेल जे आहे त्याच्यासाठी या बजेटमध्ये उल्लेख केलं गेलं आहे, नवीन इंट्रोडक्शन केलं गेलं आहे, काय सांगणार आहोत?
परत तुम्ही बघणार तर हे खूपच पॉझिटिव्ह अप्रोच आहे. इन्फ्रास्ट्रक्चरला ध्यान दिलं आहे, रेल्वेला ध्यान दिलं आहे, metro to metro, 3 tier to 2 tier सिटीजला ध्यान दिलं आहे. मुंबईतून पुणे, पुणेतून हैदराबाद, बँगलोर, वाराणसी सगळीकडे कव्हर केलं आहे. आणि हेच नाही, वॉटर वर्क्स ऑल्सो, वॉटरवेजला पण खूपच ध्यान दिलं आहे.
विशेषकरिता आता यूथ जे आहे, आपले जे देश आहेत ते यूथसाठी खूप मानले जातात, ओळखले जातात. यूथसाठी या बजेटमध्ये विशेष काय आहे?
एज्युकेशनला ध्यान दिलं आहे, त्यांच्या हेल्थला ध्यान दिलं आहे, कसं ते प्रोग्रेस करणार त्याला विशेष ध्यान दिलं आहे. AI, digitalisation, त्यांच्यासाठी कॉलेजेस उघडलेत, विमेनसाठी, महिलांसाठी त्यांनी हॉस्टेल्स उघडण्याची हे केली आहेत, कमिटी ठेवली आहे आणि कॉन्टेंट क्रिएशन, डिझाईन मॅनेजमेंट सगळं करे त्यांना व्यवस्था देते.
देशाच्या अर्थसंकल्पाकडून दरवर्षी शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा असतात. मात्र कृषीसाठी जाहीर होणाऱ्या बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या नावानं तरतुदी केल्या जातात, पण चंगळ मात्र इतरांची असते, अशी टीका शेतकरी आरक्षणाचे प्रणेते तसंच काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल यांनी केली आहे. अग्रवाल म्हणाले की यंदाच्या बजेटकडून शेतकऱ्यांना ठोस निर्णयांची अपेक्षा होती. हमीभावावर खरेदी करणारी केंद्र नियमितपणे सुरू असावीत, शेतकऱ्यांना वीज, बी बियाणं, खत आणि औषधं मोफत मिळावेत. बजेटमध्ये यासाठी स्पष्ट तरतूद करणं गरजेचं आहे. तसंच शेतमालाचं नुकसान भरून काढण्यासाठी सध्याचा पीक विमा अपुरा पडत असल्याचं सांगत बाजारभावानुसार नुकसान भरपाई देण्याची यंत्रणा उभी करावी, अशी मागणी त्यांनी केली आहे.
दरवेळेसचं जे बजेट सादर होते त्याच्यावर वित्तमंत्री आणि प्रधानमंत्र्याच्या या बजेटमध्ये नाव गरीब शेतकऱ्यांचं राहते, चंगळ मात्र इतरांचीच राहते, अशा प्रकारचं कृषीवरचं बजेट सादर करण्यात येते. यावेळेस तरी किमान कृषी विषयावर बजेट सादर करताना अर्थमंत्र्यांकडून देशाच्या शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की किमान हमीभावात आमचा माल विकत घेतला पाहिजे, गेला पाहिजे, हमीभाव व्यवस्थित ठरवला गेला पाहिजे, आमच्या उत्पादनाला योग्य तो भाव आणि बाजारपेठ ही उपलब्ध झाली पाहिजे आणि सोबतच पीक विम्यासारख्या ज्या योजना आहेत त्यांच्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्याची भरपाई मिळणारी काहीतरी व्यवस्था याच्यासाठी बजेटमध्ये तरतूद असली पाहिजे, अशा अपेक्षा यावेळेस शेतकऱ्यांना आहे. नाहीतर शेतीमालाला अत्यावश्यक नियमांच्या वस्तूंच्या कायद्यात आणायचं आणि शेतीसाठी लागणाऱ्या सर्व इम्प्लिमेंट्सवर आणि सगळ्या गोष्टींवर GST वसूल करायचा, अशा पद्धतीचं जर पुन्हा या बजेटमध्ये असेल तर पुन्हा या बजेटपासूनही शेतकऱ्यांच्या हाती निराशाच लागणार आहे.
गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यात सुरू असलेल्या प्रसिद्ध कचारगड यात्रेमुळे परिसरात भाविकांसोबतच पर्यटकांचीही मोठी गर्दी पाहायला मिळते. यात्रेला येणारे अनेक भाविक आता निसर्गरम्य ठिकाणाकडे वळताना दिसत आहेत. विशेषतः हाजरा फॉल धबधबा पर्यटकांचं प्रमुख आकर्षण ठरतंय. कचारगड यात्रेनिमित्त दरवर्षी लाखो भाविक या भागात दाखल होतात. यावर्षीही यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. अनेक पर्यटकांनी हाजरा फॉल धबधब्याकडे मोर्चा वळवलाय. उंच डोंगर रांगांमधून कोसळणारा हाजरा फॉलचा धबधबा हा आणि आजूबाजूचा निसर्ग पर्यटकांना भुरळ घालतंय. कुटुंबासह आलेले भाविक आणि तरुणाई इथं सेल्फी, फोटोशूट आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद घेताना दिसत आहेत. सुट्टीचा दिवस आणि यात्रेचा उत्साह यामुळे इथं पर्यटकांची वर्दळ सुरू आहे. एकीकडे श्रद्धा आणि भक्तीची कचारगड यात्रा तर दुसरीकडे निसर्गाचा आनंद देणारा हाजरा फॉल, यामुळे सालेकसा तालुक्यात सध्या धार्मिक पर्यटनासोबतच निसर्ग पर्यटनालाही चालना मिळताना दिसते.
आल्यावर
खूप छान वाटत आहे की आम्ही कचारगडच्या यात्रेच्या निमित्ताने इकडे हाजरा फॉलच्या म्हणजे बघायला आलो पर्यटन स्थळ आणि खूप छान वाटत आहे की आपल्या रोजच्या धगाधकीच्या जीवनशैलीतून थोडासा रिलॅक्स म्हणून खूप छान वाटतं.
काय वाटतं, या ठिकाणी आणखी काही विकास व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
हा, विकासाची तर पूर्ण संधी आहे की जसं एक खूप चांगलं मोठं पर्यटन स्थळ होऊ शकते हे, कारण गोंदियामध्ये इतके स्थळं आहेत, त्याला डेव्हलप सगळेच डेव्हलप होणं जरुरी आहे. तसंच हे पण आता बरंच डेव्हलप झाले आहे आधीच्या मानाने आणि भरपूर स्कोप आहे की ॲडव्हेंचर जे होते इथं बरेच आता तुटफूट झालेले आहेत, त्याची संधी आहे आणि बरंच काही डेव्हलप होऊ शकते इथे.
किती वेळा आलाय आपण इथे?
मी जवळपास दरवर्षीच येत असते.
गोंदियाच्या सालेकसातील कचारगड येथे आदिवासी बांधवांची यात्रा सुरू झाली. मात्र यात्रेसंदर्भात लावण्यात आलेल्या मोठमोठ्या फलकांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो आणि देवाभाऊ आदिवासी विकास कचारगड यात्रा असा उल्लेख केल्यानं आदिवासी समाजातून संताप व्यक्त होतोय. पारंपरिक आणि ऐतिहासिक यात्रेच्या मूळ नावात बदल आणि राजकीय वैयक्तिक नावांचा समावेश झाल्यानं आदिवासी बांधवांनी नाराजी आणि चिंता व्यक्त केली आहे. तर गोंडी भाषेच्या अभ्यासिका आणि लेखिका उषा किरण आत्राम यांनी अशा पद्धतीनं कचारगड यात्रेचा नामकरण केल्यानं निषेध व्यक्त केलाय. या संदर्भात राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांना विचारलं असता त्यांनी याच्यामुळे आमचा इतिहास पुसला जाणार नाही अशी भूमिका घेतली आहे. तर या यात्रेच्या समितीचे अध्यक्ष दुर्गा कोकोडे यांनी देखील राजकीय बॅनर लागत असतील तर त्यात पक्षाचं चिन्ह छापू नये, आमच्या दैवतांचं चिन्ह टाकावं अशी प्रतिक्रिया दिली आहे.
कचारगड देवस्थान आहे. हे तमाम आपल्या भारतातीलच नव्हे तर जे आपण गोंडवाना लँड म्हणतो त्या गोंडवाना लँडमधील तमाम आपले जे गोंडीन बांधव आहेत त्यांच्या त्या श्रद्धेचं हे उगमस्थान आहे. आणि गोंड ही कम्युनिटी जी आहे हे ट्रायबलमध्ये आदिवासीमध्ये येते आणि ही जी गोंडियन कम्युनिटी आहे त्याची संस्कृती, रीतिरिवाज, रूढी परंपरा जपण्याचं हा जो एक माघ पौर्णिमेला जो कार्यक्रम राहतो महापूजेचा, तर त्या महापूजेच्या निमित्तानं हे संपूर्ण संस्कृती जतन करणे, इतिहास संवर्धन करणे, आपलं संरक्षण करणे हे एक या कार्यक्रमाच्या मागची भावना आहे. आता जो आपला प्रश्न आहे की बाकीच्यांनी जी काही प्रतिक्रिया दिली आहे ते त्यांच्याबद्दलची त्याबाबतची प्रतिक्रिया आहे, परंतु आमची प्रतिक्रिया आहे की हे जे स्थळ आहे हे तमाम आपल्या गोंडवाना लँडमधील आपल्या भारतातील गोंडियन बांधवांचे संस्कृती जपण्याचे स्थान आहे.
अशा पद्धतीने जे राजकीय बॅनर लावण्यात येईल याच्यावर समितीचा काही आक्षेप आहे का? तुम्ही अध्यक्ष म्हणून काही आक्षेप घ्याल का?
राजकीय बॅनर लावण्यासाठी समितीचा आमचा आक्षेप नाही, प्रतिनिधी आहेत त्यांनी लावलं पाहिजे, परंतु कुठल्याही पक्षाचा का इतर याचा विचार करता पक्षाचं चिन्ह वापरून नाही झालं पाहिजे. जे काही आमचं जे श्रद्धास्थान आहे त्यांचं चिन्ह वापरून, म्हणजे पारिकुपार लिंगो आहे, आमचे बडादेव आहे, त्यांचं चिन्ह वापरून त्यांनी आपलं बॅनर लावलं लोकप्रतिनिधी म्हणून काही हरकत नाही आहे.
चोपडा शहरातील नगर परिषदेच्या जागेवर गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेला भाजीपाला आणि फळांचा लिलाव आजपासून बंद करण्यात आलाय. तो अधिकृतपणे चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत सुरू करण्यात आलाय. आजपासून सुरू झालेल्या भाजीपाला आणि फळांच्या लिलावाचा शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील आणि संचालक मंडळाच्या उपस्थितीत करण्यात आलाय. यावेळी व्यापारी आणि शेतकऱ्यांचं स्वागत करून लिलाव प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली. आता तालुक्यातील भाजीपाला आणि फळ उत्पादक शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळेल असा विश्वास बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय.
चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आमच्या साऱ्या संचालक मंडळाचा निर्णय आज एक यशस्वीरित्या पार पडलेला आहे. अथक प्रयत्नातून संचालक मंडळाने शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी एक मोठा निर्णय घेतलेला होता. शेतकऱ्यांची जी पूर्वीपासून पिळवणूक होत होती, तिथं जागा नव्हती, घाणीच्या साम्राज्यामध्ये नगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये भाजीपाल्याचे व्यापार होत होते. शेतकऱ्यांचे नेहमी आम्हाला सूचना येत होत्या की आमचे लिलाव आपल्या प्रिमायसेसमध्ये व्हावा. आमचे मार्गदर्शक कार्यसम्राट आमदार साहेबांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलेलं होतं की आपण शेतकऱ्यांचे काहीतरी देणे लागतो, शेतकऱ्यांसाठी काहीतरी करणे लागतो. छोटा मोठा काही शेतकरी असेल ना, भाजीपाला उत्पादक असेल, फ्रूट उत्पादक शेतकरी असेल, त्याला सुद्धा आपल्या प्रिमायसेसमध्ये चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये न्याय देण्याचा प्रयत्न या संचालक मंडळाने करायला हवा. म्हणून आमच्या अथक प्रयत्नांनी संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाने आम्ही शेतकरी आणि व्यापाऱ्यांशी हितगुज साधून, दोघांचे समन्वय साधून या ठिकाणी मार्केट कमिटीत भाजीपाल्याचे आणि फ्रूटचे लिलाव या ठिकाणी आजपासून चालू करत आहोत.
आबा, जिथं लिलाव सुरू आहे तिथं थोडासा आवाजाचा गोंधळ होतोय, तर त्यांची अशी मागणी की प्रीमायसेसमध्ये मोकळ्या जागेत जर लिलाव झाला तर बरं होईल बुवा.
आमचा आज पहिला दिवस आहे. आम्ही व्यापारी बांधवांना हे शेड उपलब्ध करून दिलं. त्यांनी सुद्धा रात्री म्हटलं की आम्हाला चालेल, पण त्यांच्या जेव्हा लिलाव पुकारणी होतं तर त्यांना अडचणी भासत आहेत. आम्ही त्यांना बाजूचं जे ग्राउंड आहे आमचे ओपन ग्राउंड, ते परवापासून आम्ही त्यांना उपलब्ध करून देणार आहोत.
तालुक्यातील जे भाजीपाला उत्पादक शेतकरी त्यांना काय आव्हान करणार आपण?
चोपडा तालुक्यातील भाजीपाला आणि फ्रूट उत्पादक शेतकऱ्यांना एकच आवाहन करतो, येणारा आपला माल चांगला स्वच्छ प्रतीचा आणा आणि आपल्या प्रीमायसेसमध्ये आणा. नक्की आपल्या शेतकऱ्याला चांगला न्याय मिळण्याचे काम आमच्या संचालक मंडळी तर कटिबद्ध आहे. तसेच आमचे व्यापारी बांधवसुद्धा त्या शेतकरी बांधवांना चांगला भाव आणि चांगला वाजवी रेट द्यायला इच्छुक आहेत.
कुडाळ तालुक्यातील नेरूर देऊळवाडा जिल्हा परिषद मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं 10 खोके एकदम ओके असे बॅनर झळकवत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिले. कालच नेरूरचे सरपंच आणि उपसरपंच यांनी ठाकरे शिवसेनेची साथ सोडत शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला होता. या प्रवेशाला काही तास उलटण्याआधीच नेरूरमध्ये विकास महत्त्वाचा आहे अशी टॅगलाईन देत 2 खुर्च्यांचे फोटो लावण्यात आलेत. त्याखाली 10 खोके एकदम ओके असा उल्लेख असलेले बॅनर्स महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेरूर यांच्या वतीनं लावण्यात आलेत. नेरूरमधील 3 ते 4 प्रमुख ठिकाणी हे बॅनर्स झळकलेत. सध्या हे बॅनर्स नेरूरमध्ये चर्चेचा विषय ठरलेत. रायगड जिल्ह्यात शिंदे शिवसेनेनं आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. रायगड जिल्हा परिषदेवर निर्विवाद भगवा फडकवण्याचा निर्धार शिवसेनेनं केलाय. अलिबाग तालुक्यातील चौल मतदारसंघात शिंदे शिवसेनेनं उच्च शिक्षित, विकासात्मक दृष्टी असलेले, जनतेच्या प्रश्नांची जाण असलेले, तरुणांचे लाडके, सक्षम आणि दानशूर सेवाभावी व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेल्या डॉक्टर सचिन राऊळ यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातली.
सर, काय सांगाल, चौल जिल्हा परिषद गटामधून आपण निवडणुकीत सामोरे जात आहे, शिंदे शिवसेना मधून आपण या ठिकाणी लढतीमध्ये आहात, कशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे, काय सांगाल, काय भावना आहे आपली?
तर सर्वप्रथम मी आभार मानेन आमच्या आमदार साहेबांचं की त्यांनी मला ही जिल्हा परिषद निवडणूक लढवायला दिली आहे आणि इकडे त्यांच्या विकास कामावरच ही निवडणूक मी लढतोय त्यांच्या माध्यमातून, कारण आमदार साहेबांच्या माध्यमातून या चौल गटामध्ये एवढे विकास निधी आलेत आणि म्हणजे जे पूर्वी मागच्या 30 वर्षात कधी कामं झाली नाही ती सध्या चालू आहेत, गटारे चालू आहेत, म्हणजे जे कधीच झालं नाही ते कामं आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून होतात आणि त्याच्याच आशीर्वादानं मला ही संधी मिळाली आहे आणि मी पण त्यांचा आशीर्वाद सार्थकी ठरवीन असं मला वाटतं.
दादा, विकासाच्या संकल्पना नेमक्या काय आहेत, जनतेने आपल्याला संधी द्यावी असं का वाटतंय?
नक्कीच विकास कामं म्हणजे तुम्ही बघाल तर गावाकडे रस्ते, पाण्याचा प्रश्न, लाईट हे तर पहिल्यापासूनच आहेत, पण इकडे जेवढे वर्ष जे लोक सत्ता भोगत होते त्यांनी या विकास कामांकडे कधीच लक्ष नाही दिलं आणि तो आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण जोरदार प्रकारे करतोय. म्हणजे तुम्ही कुठल्याही गल्लीत जाल इकडल्या चौलच्या विभागात तर कोणतं ना कोणतं काम चालूच आहे, जसं रस्ता असेल, गटार असतील, पाण्याचे प्रश्न असतील.
आव्हान काय आहे नेमकं? निवडणूक आहे, लोकशाहीमध्ये निवडणूक प्रक्रिया होते, कशा पद्धतीचा जनतेत प्रतिसाद आहे, विरोधकांचं तगडं आव्हान वाटतंय का आपल्याला?
आव्हान मी समजतोच, पण जनतेकडनं खूप सारा प्रतिसाद मिळतोय, कारण खरं तेच सांगेन की विकास काम हाच मूळ मुद्दा आहे आणि विकास कामांच्या जोरावरच ही निवडणूक लढतोय.
आमदारांच्या माध्यमातून, महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीची विकास कामं या मतदारसंघामध्ये झालेली आहेत त्याचा फायदा आपल्याला पंचायत समितीच्या उमेदवाराला किंवा जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला होईल का, काय वाटतंय?
निश्चितच, कारण जी पूर्वी कधी कामं झाली नव्हती तीच होत आहेत आणि जनतेचा पण विश्वास आमदार साहेबांवर आणि आमच्यावर वाढत चाललाय आणि त्याचा मला नक्कीच फायदा होईल आणि ते मताधिक्य माझं वाढेल.
होम टू होम जात आहे आणि सर्वच म्हणजे कुठेही कुठल्याही पद्धतीचे काही क्लेश न ठेवता किंवा द्वेष न ठेवता आपण सर्व विरोधकांच्या देखील घरामध्ये जाऊन या ठिकाणी आपण पत्रकं देत आहेत, काय भावना आहे आपली?
खरं तर वेळ कमी असल्यामुळे घाई होते, पण आम्ही प्रत्येक घरी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि सगळ्यांकडनं आम्हाला आशीर्वाद मिळतोय आणि नक्कीच आम्ही विजयी होऊ.
दादा, जिल्हा परिषद मिनी मंत्रालय आहे, संधी मिळाल्यानंतर असे चौल मतदारसंघामधले कोणते असे मोठे महत्वाचे प्रश्न आहेत, जनतेचे पायाभूत प्रश्न आहेत की ज्यांना आपल्याला न्याय द्यायचा आहे, सोडवणूक करायची आहे?
आमचा विभाग हा पर्यटन दृष्ट्या अतिशय सक्षम आहे आणि पर्यटन हा मूळ व्यवसाय आहे, तर पर्यटनामध्ये अजून वाढ कशी होईल आणि आमच्या मुलांना किंवा महिला वर्गाला त्याच्यातनं कसा फायदा मिळेल याचं हे आमचं प्रायोरिटी असेल. तसंच आरोग्याच्या ह्याच्यामध्ये आम्ही खूप मागे आहोत. आम्हाला चांगल्या सुसज्ज दर्जाचे हॉस्पिटल्स हवे आहेत. जसा आमच्याकडे हिरानंदानी सारखा प्रोजेक्ट येतोय, आमचा पहिलं डिमांड तिथे हेच आहे की तिथे एक चांगलं हॉस्पिटल हवं, जेणेकरून इथे आपल्या गावाकडे कोणाला काही झालं तर मुंबईसारख्या ठिकाणी जायची गरज नाही भासणार, आपल्या इथेच त्याचा उपचार व्हायला पाहिजे.
अतिशय महत्त्वाचा असा नागावच्या चौपाटीवर किंवा त्या बीचवर असलेले बंधारे उद्ध्वस्त होत आहेत आणि तो अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, तो आपण अनेकदा हाती घेतलेला आहे. कशा पद्धतीनं भविष्याच्या काळात सोडवणूक करता येईल?
बंधाऱ्याबद्दल आपण अनेक वेळा समस्या मांडल्या आणि त्याच्या बाबतीत आमदार साहेबांच्या माध्यमातून 300 करोड रुपये निधी जवळजवळ मंजूर आहे. त्या बाबतीत कलेक्टर साहेब, तहसीलदार आणि त्या रिलेटेड जेवढे अधिकारी वर्ग आहे त्यांच्याबरोबर आमच्या नागावमधील पंचायतमध्ये मीटिंग होऊन त्याबद्दल पाठपुरावा घेऊन ते लवकरच काम चालू होईल अशी त्यांनी आम्हाला आशा दिली आहे.
जसे जसे मतदानाची तारीख जवळ येते तसा तसा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे आणि आपण जो प्रचार करताय भर उन्हातानामध्ये प्रचार आहे, पण जोशपूर्ण प्रचार आहे. काय खात्री आहे विजयाची?
नक्कीच तरुण पिढी माझ्या बरोबर आहे, त्याचा मला आनंद आहे आणि त्यांचा जेवढा जोश आहे त्यांचा जोश बघून माझा पण जोश वाढतोय आणि मला वाटतं आम्ही या प्रचारात बाजी मारू.
कधीही राजकारणात न दिसणारे राहुल दादा देखील आपल्या प्रचारामध्ये पहिल्यांदाच सामील झाले. ते क्रेज आहे त्यांची महाराष्ट्रामध्ये, काय सांगाल?
राहुलभाई तर सगळ्यांचेच लाडके आहेत आणि ते माझे तर अतिशय लाडके आहेत आणि ते पण माझ्यावर प्रेम करतात, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि आपला मथुर जो आपला नंदी आहे त्याच्यावर अख्खा महाराष्ट्र, अख्खा आपला देश प्रेम करतोय आणि ते नेहमीच मला त्यांच्या म्हणजे पुढे जाण्यासाठी प्रेरित करत असतात, तर मी त्यांचा आभारी आहे.
कोकणाची संस्कृती जपताना आपण ज्या पद्धतीनं नारळफोडीसारख्या स्पर्धा आपण या ठिकाणी घेता, कशा पद्धतीनं जनतेमध्ये आपण पोहोचलेला आहात त्या स्पर्धेच्या माध्यमातून?
मी नेहमीच आपले जे पारंपरिक खेळ आहेत ते टिकायला पाहिजे त्यासाठी मी प्रयत्न करत आलो आजपर्यंत आणि ते जास्तीत जास्त ग्लॅमरस आणि आणखी देश पातळीवर किंवा देशाबाहेर कसे जातील याचा नेहमीच प्रयत्न करतोय आणि ते मी कंटिन्यू चालूच ठेवीन.
धनंजय मुंडे यांना बीड जिल्ह्याचे पालकमंत्री करावे अशी मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली. धनंजय मुंडे यांना बीड जिल्ह्याची पुरेपूर माहिती असून त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात पद मिळालं पाहिजे, तसंच बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात यावी असं वाघमारे म्हणाले. दिवंगत अजित पवार यांच्या पत्नी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. मात्र या विषयात मनोज जरांगे पाटील जाणून बुजून जातीवाद करत असल्याचा आरोप वाघमारे यांनी केलाय. आम्हा गोरगरीब जनतेसाठी लढणाऱ्या नेत्यांना मनोज जरांगे टार्गेट करत असल्याचंही ते म्हणाले.
आबा, काल उपमुख्यमंत्री पदाची सुनेत्रा पवार यांनी शपथ घेतलेली, काय वाटतं?
जो त्यांच्या पक्षाचा निर्णय आणि काही पक्षासाठी निर्णय घ्यावे लागत असतात, पक्षश्रेष्ठींच्या विचार घेऊन ते निर्णय घ्यावे लागत असतात, त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला असेल. परंतु महाराष्ट्रामधील काही शेणकिड्यांना विनाकारणच बुडाला आग लागली, कारण की त्यांच्या आसपास जे दोन चार नेते होते त्या नेत्यांचं नाव न घेता यांनी विनाकारण त्यांना टार्गेट करण्याचं कुठेतरी गिधाड गँग म्हणणं, कुठेतरी ते काय गोचिडासारखं बोलणं हे अतिशय चुकीचं आहे. कुठेतरी खरं तर ह्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष पाटील असतात यांच्या बुडाला आग लागली नसती आणि ह्या शेणकिड्या झुरळासारख्या ह्या शेणकिड्याला वारंवार जाती जाती तेढ निर्माण करण्याचा, द्वेष निर्माण करण्याचा नाद लागलेला कुठेतरी स्वतःची प्रसिद्धी संपली म्हणून वारंवार कुठेतरी ओबीसी नेत्यांना गरळ ओकण्याचं, ओबीसी नेत्यावर गरळ ओकण्याचं काम सातत्यानं करत असतो. परंतु सुनेत्रा वहिनींनी जी काल शपथ घेतली तो त्यांच्या पक्षाचा निर्णय, त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय, आपण त्याच्यात बोलणं उचित नाही. आणि हे काहीतरी काही सुद्धा गैर सुद्धा नाही, कारण की यापूर्वी ज्यावेळी इंदिरा गांधी यांचं निधन झाल्याच्या नंतर अगदी 12 तासाच्या त्यावेळी राजीव गांधी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती. मग हा पायंडा पूर्वीपासून आहे ना, आज नवीन काही केलेलं नाही, त्यामुळे याच्यामध्ये कोणीही काही उलट सुलट बोलण्याचा कोणाला अधिकार नाही. आणि खरं तर यामध्ये कुठेतरी पक्ष फुटला नाही पाहिजे, पक्षाचे आमदार फुटले नाही पाहिजे आणि हे सगळं व्यवस्थित चालण्यासाठी काही निर्णय घ्यावे लागतात असतात, त्याप्रमाणे त्यांनी घेतला असेल, त्यांना शुभेच्छा, आपल्याला त्यांच्याशी काही मतलब नाही. परंतु ह्या विनाकारण ओबीसी नेत्यांना टार्गेट करणाऱ्या लोकांना सांगायचंय की तुमच्या जातीवादाचा किडा कधी संपल, तुमचा जातीवादाचा किडा आता थांबला पाहिजे असं मला वाटतंय.
बर, हे झालंय. आता पालकमंत्री पद रिक्त आहे बीड जिल्ह्याचं, हे पद कोणाकडे जावं, काय म्हणणं तुमचं?
हे बघा, आता तो ज्याच्या त्याच्या पक्षाचा निर्णय आहे. यापूर्वी अजितदादा पवार तिथं पालकमंत्री होते आणि त्या नक्कीच आता कुठेतरी त्यांच्या एखाद्या ज्या माणसाकडे पालकमंत्री पद नाही त्याला तिथं मंत्रीपद देतील. परंतु खरं तर आता येणाऱ्या काळात धनंजय मुंडे यांना मंत्रीपद देतील अशी सुद्धा नक्कीच आम्हाला खात्री आहे. आणि धनंजय मुंडेंना मंत्रीपद दिल्याच्या नंतर बीड जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा त्यांनाच केलं पाहिजे, कारण की स्वतःच्या जिल्ह्यातला पालकमंत्री असतात तर त्या जिल्ह्याच्या समस्या ज्याला त्याला माहित असतात, कुठं काय समस्या त्याचं निराकरण आपल्याला कसं करायचं ज्या त्या जिल्ह्यातील नेत्याला माहित असतं. त्यामुळे धनंजय मुंडे नक्कीच बीडचे पालकमंत्री झाले पाहिजे आणि नक्कीच आपल्याला, मला तरी वाटतं ते झालेले आपल्याला पाहायला सुद्धा मिळतील, कारण की धनंजय मुंडे एक आक्रमक आणि राष्ट्रवादीसाठी जीवाचं त्या म्हणजे अतिशय जीवाची पर्वा न करता काम करणारे नेते आहेत. परंतु काही गिदाड गँगनी, काही झुरळांनी त्याला गेल्या काही महिन्यापासून त्रास देऊन कुठेतरी त्यांना मंत्रिपदावरून पायउतार करण्याचं काम केलं होतं. हे नक्कीच अजितदादांच्या सुद्धा लक्षात आलं होतं, मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलंय आणि नक्कीच ते आता लवकरच मुख्यमंत्री झालेले पाहायला मिळतील आणि ते नक्कीच बीडचे सुद्धा पालकमंत्री झाले पाहिजे.
आबा, राज्यात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत, काय आव्हान असणार ओबीसींना?
हे बघा, ओबीसींची सत्तेकडून फसवणूक झालेली आहे, कारण की ओबीसी आमचा डीएनए म्हणायचं, ओबीसीच्या जागेवर कुठेतरी धक्का लागणार नाही म्हणायचं आणि राज्यामध्ये सर्रास कुणबी प्रमाणपत्र काढून ओबीसीच्या राखीव जागेवर जर प्रस्थापित मराठा समाजाचे लोक निवडणुका लढवत असतील, पुण्या महानगरपालिकेमध्ये 26 नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये 26 नगरसेवक जर ओबीसीच्या जागेवर मराठा होत असतील तर ओबीसीचं राहिले का अस्तित्व? त्यामुळे ओबीसीनं आता डोळे उघडले पाहिजे, ओबीसीनं आता जागं झालं पाहिजे. येणाऱ्या ह्या काही 12 जिल्हा परिषदा लागलेल्या, 7 तारखेला त्याचं होणारं मतदान आहे. ह्या दिवशी लोकांनी आठवलं पाहिजे, ओबीसीनं ओबीसीला मतदान दिलं पाहिजे. आणि खरं तर ओबीसीनं सुद्धा आता आणखी काही राहिलेल्या जिल्हा परिषदामध्ये खुल्या जागेवर लढण्याचा आपण आता आग्रह धरला पाहिजे, खुल्या जागेवर लढण्याचा आपण धाडस दाखवलं पाहिजे. जर हे लोक तुमच्या राखीव जागेवर जर कब्जा करत असेल तर आपण सुद्धा खुल्या जागेवर लढण्याची तयारी, मानसिकता ठेवली पाहिजे आणि आपल्या ओबीसींना ओबीसीनं मतदान केलं पाहिजे. ओबीसी नसेल तर एससीला केलं पाहिजे, एससी नसेल तर एसटीला, एसटी नसेल तर मुस्लिमाला मतदान केलं पाहिजे. परंतु जे लोक ओबीसीचं अस्तित्व संपवण्याचं घाट घालतायत त्या लोकांना घरांचा रस्ता दाखवण्याचं काम ओबीसीनं केलं पाहिजे.
दिवंगत अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी येवल्यात शरद पवार गटासह सर्व पक्षीयांच्या उपस्थितीत शोकसभा आयोजित करण्यात आली होती. या शोकसभेत येवला कृषी उत्पन्न बाजार समितीला अजित पवार यांचं नाव देऊन पुतळा उभारावा असा प्रस्ताव शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी मांडला. मांडलेल्या प्रस्तावाला उपस्थित सर्व पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी हात वर करून एकमतानं मंजुरी दिली. या शोकसभेला विविध राजकीय पक्षांचे नेते, पदाधिकारी, शेतकरी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शोकसभेचा समारोप 2 मिनिटांचा मौन पाळून करण्यात आला.
आज या ठिकाणी शोकसभेचं आयोजन माणिकराव शिंदे, मी स्वतः, त्याचप्रमाणे आमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष आणि इतर सर्वांच्या माध्यमातून केलेलं होतं. या शोकसभेत अनेकांनी आपले विचार मांडत असताना मी या शोकसभेमध्ये येवला कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वर्गीय अजितदादा पवार कृषी उत्पन्न बाजार समिती असं नामकरण करून त्या ठिकाणी दादांचा अर्धाकृती पुतळा उभारण्यात यावा असा मांडलेला ठराव या सभेने सर्वानुमते मंजूर केलेला आहे. या प्रस्तावाला शिवसेनेचे जे इथले स्थानिक जे दराडे यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि सर्वांनीच हा प्रस्ताव मान्य केला. त्याप्रमाणे या प्रस्तावाचा पाठपुरावा देखील करून दादांची या येवले तालुक्याकरता असलेलं योगदान आणि त्याची आठवण जपण्याचा आम्ही संपूर्णपणे प्रयत्न करणार आहोत, हे या शोकसभेमध्ये मला आवर्जून सांगावं लागतं. आणि दादांच्या जाण्याने झालेलं महाराष्ट्राचं नुकसान हे कधीही न भरून येणार आहे, हे तर सर्वांनीच मान्य केलेलं आहे. तेव्हा दादांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभावी अशी या ठिकाणी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.